देगलूर तालुक्यातील भोकसखेडा येथील ग्रामपंचायतीने जलजीवन मिशनसाठी बांधण्यात आलेली पाण्याची टाकी ही येथील मेहबूबबी अहमद शहा लाल शहा यांच्या मालकी हक्काच्या शेतात कुठलाच मोबदला न देता अनधिकृतरित्या बांधण्यात आल्याची तक्रार केली आहे. भोकसखेडा येथील सरपंचाने पाण्याच्या टाकीसाठी जागा द्या, त्या बदल्यात त्याचा मोबदला देतो असे सांगून वयोवृद्ध या जोडप्याला चक्क सरपंचाने फसवल्याची कैफियत मेहबूबीने सांगितली आहे.
गुत्तेकार पळून गेला अम्मा, मैं क्या करूं?
शेतात पाण्याची टाकी बांधण्यात आली. आता या टाकी भोवताल सांडपाणी जाण्यासाठी नाली नाही.
म्हणे भागा, मैं क्या करूं? पैसे देता बोला, मैं क्या करूं?
शेतात पाणीच पाणी झाल्यावर शेत डोक्यावर घेऊन पळ काढण्याची वेळ या मेहबूबबी यांच्या कुटुंबावर येणार असल्याची चर्चा सध्या परिसरात होत आहे.
ये देख खेत है सर हमारा.
भोकसखेडा ग्रामपंचायतीने जलजीवन मिशन अंतर्गत बांधण्यात आलेल्या पाण्याच्या टाकीचे काम निकृष्ट दर्जाचे केल्याचेही बोलले जात आहे.
पानी की नाली पार वहां तक निकाल के देते. यहाँ हाउस बन के बोले, हमारा जगह खेत की दो प्लाट दो प्लाट
एकंदरीत शासनाच्या योजनेचा असा बट्याबोळ होत असलेल्या भोकसखेडा या गावाकडे कुणाचेच लक्ष कसे नाही, असे प्रश्नचिन्ह येथील गावकऱ्यांनी उपस्थित केले आहे.
देना ना घेना. उगा असा हात फिरते, मैं हूँ अम्मा, मैं हूँ अम्मा. सर का
मग शाला आली शा.
हां हां. अ, ही जी टाकी जलजीवनची बांधण्यात आलेली आहे, ही टाकी तुमच्या शेतात बांधलेली आहे का तुमच्या जाग्यात?
हा, आमच्या शेतात बांधलेली आहे.
आमच्या शेतात बांधलेले आहे.
हां.
हा, मग
पैसे देतो तुम्हाला, काय करायचं आहे म्हणून सांगितले. आम्हाला एक रुपया दिले नाही त्यांना, आम्ही घेतले नाही. तर सरपंच सरपंच म्हणते की आमची जागा आहे, तुमचं का आहे इथं म्हणला ते सरपंच.
अ, हां. तुम्ही लेखी असं काही लिहून दिल्या का? हे जर
लिहून बिहून काही दिल्या नाही,
नाही, काहीच दिलं नाही.
लिहून काहीच दिलेलं नाही तुम्ही?
हा,
लिहून दिल्या नाही.
हां. आणि बाकी हे हे जे इकडं दिसलेले जे शेत आहे, हे शेत तुमचंच आहे?
लिहून लिहून हम आमचं हा शेत
एकदम आमचंच आहे.
हे तुमचं शेत आहे, म्हणजे ही टाकी तुमच्या शेतात बांधण्यात आलेली आहे.
हा हा, शेतात आहे.
बांधण्यात आली की आम्हाला म्हणले तुम्हाला पैसे देत्या, तुम्हाला काय करायचं आहे, आम्ही पैसे देत्या, टाकीला जागा द्या, आम्ही बाजूला बांधता ते बांधता असं घुमिले. आम्हाला काय वाटलं की आणि तुम्हाला रोड नाली काढून देतो, तुम्हाला शेती केल्या तर पाणी देत्या, पाईप लावत्या म्हणले, तर जाऊ दे म्हणून आम्ही दिल्या. आता एक रुपया दिले नाही काय नाही. आता काय करा, भांडलो म्या, टाकी फोडतो, डोजर लावतो असं म्हणलं सरपंचाला. अय्या अम्मा तुझे क्या करना खाय, मैं हूँ. हाथ फिरा, एक रुपया दिया नहीं. कहाँ तक भी बात करती मैं, मेरे मर्द को बात करने नहीं आ रहा, मैं बात करती हूँ.
हं, हं.
छुपाने को क्या है.
बरं, तुम्ही ग्रामसेवकालाही बोलल्या का याबद्दल?
नाही बोलला गरम शकला
हां, फक्त ग्रा तुम्ही स सरपंचाला विचारलं की अ, ही जागा घेतली आणि याचा आम्हाला काहीतरी मोबदला द्या.
द्या.
हां.
बरं म्हणले, देतो म्हणले. गुत्तेदार म्हणला मी हा देतो म्हणला. मग गुत्तेदार निघून गेला. म्या पैसे मागले तर पळून गेला त्यांना. माझ्याजवळ काय आहे, म्या त्या त्याला माग. आता त्याला कुठं हुडकू म्या?
हं, हं, हं.
गुत्तेदार कुठं आणि काय नाही, त्याची क्या लायकी आहे माझ्याकडं.
आता ह्या तुमच्या शेतामध्ये ह्यांनी ही अनधिकृतरित्या ज- अ, टाकी बांधण्यात आली आहे असं तुमची एकंदरीत एकंदरीत तक्रार आहे.
तक्रार.